जगातला सर्वाधिक शहाणा मनुष्य कोण बरे? तर जगातला सर्वाधिक शहाणा मनुष्य तो जो इतरांच्या चुकांमधून शिकतो. जो स्वतःच्या चुकातून शिकतो तो सर्वसाधारण शहाणा, आणि जो कुणाच्या चुकातून काहीच शिकत नाही त्याला काय म्हणावे आपणच ठरवा. मग जगाच्या दुसऱ्याच्या चुकातून शिकणारे जशी माणसं असतात तसं रूपकार्थानं हे जे पशु पक्षी झाडं झुडपं हा जो निसर्ग आहे हा निसर्गही आहे. आणि मग या निसर्गाचं जेव्हा बारकाईने निरीक्षण केलं जातं तेव्हा कवी मनाचे शंभूराजे दोन वृक्षांचं वर्णन करतात आणि या दोन वृक्षांच्या वर्णनातून आपल्याला समजून सांगतात की कशा पद्धतीनं वागलं पाहिजे. दोन वृक्ष कोणते? एक वृक्ष आहे ताड, त्याला तेलताडही म्हटलं जातं, आणि दुसरा वृक्ष आहे ती म्हणजे केळी. ताड आणि केळी याच्यामध्ये काही समानता आहे आणि काही फरक आहे. ताडाचं झाड हे उंचच उंच वाढतं, केळीचं झाड हे ठराविक उंचीपर्यंतच वाढतं. दोघांनाही झुपकेदार फळे फळं येतात. ताडाला असे गुच्छाच्या गुच्छ लागतात वर, केळीलाही गुच्छाच्या गुच्छ लागतात. पण केळीचं काय आहे सगळीकडं कौतुक आहे. केळी केळी गोड गोड, लोक आवर्जून केळी घेतात, खातात, केळीला रिस्पेक्ट देतात. ताड मात्र ऊन वारा सहन करत तसेच्या तसं उभं राहतं, वर्षानुवर्ष उभं राहतं. त्याला स्वतःच अस्तित्व संपवावं वाटत नाही. किंबहुना जो अत्याचार त्याच्यावर केला जातो तो तो निमूटपणे सहन करतो. काय अत्याचार केला जातो ताडावर? विनाकारण ताडाच्या बुंद्याला होल मारल्या, छिद्रमध्ये रस काढला जातो आणि त्यातून एक द्रव तयार केलं जातं, ज्याला काही लोक दारू म्हणतील किंवा नीरा म्हणतील. अशा पद्धतीने हे द्रव तयार केलं जातं, गुळही तयार केला जातो. पण ताड हे बिचार काय करतं? सहन करतं. पण केळी प्रचंड हुशार. केळी काय करते? तिला फळं लागले, फळं पक्व झाले की आपलं आयुष्य काय करते? त्यागते आणि आपला जो जीव आहे ते एका छोट्या पिल्ल्यामध्ये सोडते. म्हणजे खालून येणारा जो काही केळीचा पिल्लू आहे त्याच्यामध्ये सोडते आणि मग त्या पिल्लामध्ये आपला जीव सोडते. आणि मग ज्याला कोणाला केळी पाहिजे, बाबा रे केळी सकट माझं खुंटही घेऊन जा आणि माझा जीव माझ्या छोट्या पिल्ल्यामध्ये घेते.
म्हणजे ताडाचा जो अनुभव पाहते केळी, हे ताडाच्या अनुभवातून केळी शिकते. पण ताड मात्र केळीकडे पाहून काही शिकत नाही आणि स्वतःच्या अनुभवातूनही काही शिकत नाही. अशा पद्धतीनं ताडाची चीत होते आणि केळीचं सगळीकडे कौतुक होतं. तिच्या नाजूकपणाचं कौळू कौतुक, तिच्या देहाचं कौतुक, तिच्या केळीचं फळाचं कौतुक, तिच्या पिल्लाचं कौतुक. ताड मात्र एवढं सगळं देऊन ताडाच्या फळापासून तेल काढलं जातं, त्याच्या बुंद्याच्या रसापासून मादक द्रव्य पदार्थ गूळ तयार केला जातो किंवा दारू तयार केली जाते. हम्म मग हे सगळं त्याच्यापासून तयार होतं तरीही त्याला कौतुक नाही. तर त्यानं काय करायला पाहिजे होतं? केळीपासून शिकायला पाहिजे होतं, जसं केळी ताडापासून शिकले. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्या आसपास वावरणारी काही मोठी माणसं असतात, त्यांच्या अनुभवाचा फायदा आपण घेतला पाहिजे. त्यांच्याजवळ बसून त्यांच्या अनुभवाचे जे काही बोल आहेत ते ऐकायचे आणि त्याच्यानुसार आपण आपल्या जीवनामध्ये काय केला पाहिजे, बदल घडवून आणला पाहिजे. किंवा आपल्या जीवनातले जे काही निर्णय आहेत हे निर्णय अशा पद्धतीचे त्यांचे अनुभव ऐकून आपण घेतले पाहिजे. अन्यथा ताडाप्रमाणे आपल्यालाही काय करावं लागेल, सोसावं लागेल. केळीसारखं हुशार व्हायचं असेल तर इतराच्या अनुभवातून आपण शिकलं पाहिजे. आणि अन्योक्ती कलशामध्ये छत्रपती शंभूराजे यांनी अन्योक्ती कलशामध्ये ताड व केळीच्या श्लोकामध्ये याच पद्धतीनं आपल्याला त्याचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. काय म्हणतात शंभूराजे? ताली तरोर अनुपकारी फलम फलित्वा लज्जावशादुचित यव विनाश योगः यतत्तु चित्रमुपकृत्य फलः परेभ्यः प्राणान्निजान सपदी यत कदली जहाती. तर पहिल्या दोन ओळीमध्ये महाराज सांगतात, ताली तरोर अनुपकारी, ताली म्हणजे ताडाला, तरू ताडाचा वृक्ष आहे, अनुपकारी अनुपकारी तो काही उपकारी नाही, फलम फलित्वा त्याला फळं आले, फळं त्याचे पूर्ण असे बहरून आले आणि फळं बहरून आल्यावर काय होतं, लज्जावशादुचित यम विनाश योगा, त्याला त्याची स्वतःची लाज वाटते, कारण ते फळ फार उंच लागलेले असतात, ते फळ कोणी आवडीनं खात नाही. आणि मग त्याला असं वाटतं की अरे रे रे, बाजूला केळी आहे, तिच्या फळांना किती आवडीनं लोक पाहत आहेत आणि आमचं बघा, आमच्याकडे कुणी आवडीनं पाहत नाही. आणि मग तो एवढा वाईट वाटतो की त्याला असं वाटतं की हे जीवन असण्यापेक्षा आपलं जीवन नसलेलं बरं, हा विनाशयोग आला असता तरी चालला असता. पुढे महाराज सांगतात, यतो तू चित्रमुपकृत्य फले परेभ्य प्राणानिजान सत्पती यत कदली जहाते. आणि मग हे सगळं चित्र पाहून ही केळी काय करते, आपले जे फळं आहे ते फळं पूर्ण पक्व झाले की आपला जो प्राण आहे हा प्राण काय करते, देऊन टाकते. कुणाला, यत कदली म्हणजे आपल्या पिल्लाला देऊन टाकते आणि मग स्वतःचा प्राण त्यागून देते आणि आपलं अस्तित्व, आपलं स्वत्व काय करते, ती जपते, सांभाळते.
तर अगोदर चर्चा केल्याप्रमाणे पुन्हा एकदा दुसऱ्याच्या अनुभवातून आपण शहाणं झालं पाहिजे. आणि हेच खरं ज्ञान हे शंभूराजांनी बुधभूषणमधून आपल्याला दिलेलं आहे. त्यांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवूया. थांबूया, भेटूया पुढच्या श्लोकामध्ये, श्लोक क्रमांक एकशे अडतीसमध्ये. आणि आजचा श्लोक होता श्लोक क्रमांक एकशे सदोतीस. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.